जनतेचा उमेदवार म्हणून श्रीमंत shahu maharaj छत्रपती समोर आलेत. आज रयत त्यांचा फॉर्म भरणार आहे. जनतेचे जनमत हे महाराजांच्या बाजूनं आहे. श्रीमंत shahu maharaj चार लाख मतांनी निवडून येणार आहेत. जनतेचा खासदार म्हणून ते संसदेत जाणार आहेत. कोल्हापूरकरांचा स्वभाव खटक्यावर बोट जागेवर पलटी असल्यामुळे आजचा जनतेचा प्रतिसाद बघितला तर विरोधकांचा विषय कट होणार आहे, महायुतीचा विषय कट होणार आहे, असं मत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार satej patil यांनी व्यक्त केलं. आज श्रीमंत shahu maharaj छत्रपती यांचा उमेदवारी अर्ज भरण्यात आला. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. महाविकास आघाडीमार्फत काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत shahu maharaj छत्रपती यांचा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज जोरदार शक्ती प्रदर्शनासह प्रचंड जनसागराच्या साक्षीनं दाखल करण्यात आला. यावेळी आमदार satej patil म्हणाले, महायुतीचा कालचा उत्साह सर्वांनी पाहिला आहे. कालचे लोक धरून आणले होते. आज शाहूंचा विचार संसदेत पाठवण्यासाठी लोक स्वतःहून रॅलीमध्ये सहभागी झाली आहेत. आज सर्व जनता रस्त्यावर उतरल्यामुळे आमच्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे. तसेच मुख्यमंत्र्यांना दोन दोन वेळा कोल्हापुरात यावं लागत, त्यांचं हे अपयश आहे. नाराजांची समजूत काढण्यासाठी चोवीस तास कोल्हापुरात राहावं लागलं. महायुतीची ताकद दाखवण्यासाठी त्यांना कोल्हापुरात यावं लागलं. याचाच अर्थ उमेदवाराची ताकद राहिलेली नाही. म्हणूनच सगळ्यांना भेटून नाराजी दूर करावी लागते. महायुतीमध्ये प्रचंड नाराजी आहे, आता त्याचं मतात रूपांतर होणार आहे, असंही आमदार पाटील म्हणाले. दरम्यान देशामध्ये भाजपच्या जागा दोनशे चौदाच्या पुढे जाणार नाहीत. जनता भाजपला कंटाळली. अजून किती वर्ष काँग्रेसवर टीका करणार? भाजपनं दहा वर्षात काय केलं? महागाई किती वाढली? गॅसचे दर किती वाढले? याबद्दल तुम्ही बोलत नाही. काँग्रेसच विश्वासाला पात्र राहील हा जनतेला विश्वास आहे. आता shahu maharaj यांचा जनता पैरा फेडणार असल्याचं आमदार satej patil यांनी सांगितलं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.